नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमी विशेष रांगोळी काढली होती. या व्हिडिओमध्ये आपण श्रावण विशेष रांगोळ्या बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, न स्किप करता. अतिशय सुंदर रांगोळ्या आज आपण काढणार आहोत. तर सुरुवातीला आपण चार ते चार ठिपक्यांची रांगोळी बघूया. तर आपण रांगोळीला लागणारे ठिपके काढून घेऊ. ही जी पहिली ठिपक्यांची लाईन आहे, तर तिकडून आपण हा जो दोन नंबरचा ठिपका आहे, हा दोन नंबरचा ठिपका आपण याला जी खालची लाईन आहे तिथून एक नंबरच्या ठिपक्याला जोडून देऊ. आता तेच आपण इकडे पण सर्व बाजूंनी करून घेऊ. आता अशा पद्धतीने कमळाची फुलं काढून घेतल्यानंतर आपल्याला फक्त हे जे इथे ठिपके होते चार ठिपके, त्यांना इथून असं व्ही शेप तयार करून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपली ही फर्स्ट रांगोळी काढून झालेली आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर आता आपण पुढच्या रांगोळ्या काढूयात. तर आता आपण तीन ते दोन ठिपके पुढच्या रांगोळीसाठी काढलेले आहेत. तर आता आपल्याला फक्त हे एकमेकांना ठिपके जोडून द्यायचे आहे. तर आता त्यानंतर मी मध्ये ओमचा आकार काढून घेतला आहे. आता इकडे आपल्याला थोडंसं अंतरावर प्रत्येक अशीच रेष सेम ह्याच पॅटर्नमध्ये काढून घ्यायची आहे. अच्छा, त्याच्यानंतर आपल्याला अजून त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी रेष काढायची आहे. आणि आता आपल्याला फक्त याला असं जोडून द्यायचं आहे. तर आता मी तीन ते एक ठिपके काढून घेतलेले आहे. आता सुरुवातीला आपण कळ्या काढून घेऊ.
तर अशा पद्धतीने मी डबल लाईन्स काढून याला जोडून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने ही तिसरी रांगोळी देखील आपली काढून झालेली आहे. तर अशा पद्धतीने हे तीन रांगोळ्या अतिशय सुंदर आपण काढलेल्या आहेत. तर हे रांगोळ्या छोट्या आणि गोड अशा तुम्ही श्रावणच्या महिन्यात काढू शकतात. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तसंच या चॅनलवरती बरेचसे श्रावणच्या रांगोळ्या काढलेल्या आहेत, तसंच महादेवाचे पिंड ते कसे काढायचे, तसंच ठिपक्यांच्या साहाय्याने कसे काढायचे ते देखील मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. ते पण रांगोळ्या खूप छान आहे, तुम्ही बघू शकतात. तसंच नागपंचमीच्या देखील रांगोळ्या मी त्यांची व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर ते देखील तुम्ही आय बटनवर क्लिक करून बघू शकतात. Thank you.